फक्त दारूची बार करा करून ठेवले आणि आमचे नवरे पितात आणि घरी आमच्या सगळे वांदे होतात. हे दारूचेच धंदे झाल्यामुळे आहे ना, लोकांच्या बायकाची जिंदगानी बर्बाद करण्यासाठीच होत आहे ना.
सुधीर भाऊ जर निवडून आले तर अजून यानंतर चंद्रपूर जिल्ह्याचा परतचा म्हणजे पूर्ण याचा विकास होऊ शकते. अजून त्या बारमधून एकदम म्हणजे गेटमधून निघतात तर तेव्हा मुलीला ते म्हणजे मुलं काही म्हणजे छेडछाड करत हे करून हा म्हणजे वीक पॉईंट आहे.
नमस्कार मंडळी, आपल्या सर्वांचं स्वागत आहे. चंद्रपूर लोकसभा निवडणुकीचा आढावा घेण्यासाठी आपण येऊन पोहोचलोय थेट वरोरामध्ये. खरं तर या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला जर बघायला मिळेल तर धानोरकर यांचं वर्चस्व असल्याचं बघायला मिळतं. मात्र सध्या लोकसभा निवडणुकी संदर्भामध्ये नेमकी या ठिकाणच्या स्थानिकांची आणि रहिवाशांची काय भूमिका आहे ते थेट आपण जाणून घेणार आहोत. सुधीर मुनगंटीवार की प्रतिभा धानोरकर, नेमकी कोणाचं पारडं जड आहे हेच थेट जाणून घेऊयात नागरिकांकडनं. ताई, स्वागत आहे, सर्वप्रथम परिचय द्या.
मी चंद्रकला नरेंद्र मत्ते, संजीवनी गुरुदेव सेवा मंडळाची अध्यक्षा, परत मी सामाजिक कार्यकर्ता आणि बीजेपीची मी कार्यकर्ता आहे.
काय एकंदरीत परिस्थिती आहे या मतदारसंघात?
मतदारसंघात या परिस्थिती आहे आज म्हणजे जे सुधीर भाऊनं जे कामं केले ते काँग्रेसच्या उमेदवारानं कामं केलेले नाही आहे. कारण जे गोरगरिबांना मोफत धान्य, शेतकऱ्यांना जे वर्षाचे सहा हजार रुपये याच्यात येतात ते काँग्रेसवाल्यांनी केलेले नाही आहे. ते जे आणि आज छोट्या छोट्या मुलांसाठी जी दवाखान्याची सुविधा आहे, कोणत्या एकदा मोफत इलाज, ते आज आमच्या सुधीर भाऊनं केलेले आहे. एखाद्या आईपासून जर मुलगा तुटत असेल तर तो त्यांनी जवळ केलेला आहे ना त्यांनी याच्यासाठी आज आमच्या गुरुदेव सेवा मंडळ म्हणजे पूर्ण मोजरीचा महासमाधीला आतापर्यंत कोणीही नेत्यांनी आणि किंवा कोणत्याही म्हणजे यांनी आम्हाला महाराजांना भारतरत्न म्हणून पुरस्कार मिळाला नव्हता आणि एवढं कार्याच्या म्हणजे कोणत्याही संत याच्यात नसून म्हणजे राष्ट्रसंताच्या कार्याचा लेखाजोखा कोणत्याही आमच्या आज पुस्तकात नव्हता किंवा कुठेच नव्हता, तर आज तो आम्हाला अदर्जा मिळाला. सुधीर भाऊच्या आम्हा म्हणजे खूप खूप आम्ही धन्यवाद मानतो. आम्ही गुरुदेव गुरुदेव सेवा मंडळातर्फे सगळ्या म्हणजे वरोरा, पूर्ण चंद्रपूर जिल्हा आणि त्या त्यानं
वरोरामध्ये कोणाची किती ताकद आहे नेमकी? सुधीर मुनगंटीवार या ठिकाणावरून जास्त लीड घेऊ शकतात की प्रतिभा धानोरकर?
तसं पाहतो म्हणलं तर सुधीर भाऊ लीड घेऊ शकतात, कारण प्रतिभा धानोरकर हे आज म्हणजे महिला आहे. मी कोणाविषयी म्हणजे विरोधात बोलत नाही, पण आज कसं असते आपल्या जनतेवर डिमांड असते, कारण पारडं दोघांचंही खालवर खालवर आहे. आणि ज्या आता जे दोन तीन दिवस राहतात तेव्हा म्हणजे काँग्रेसवाल्यांचं कसं असते का म्हणजे पैसा होत नाही कोणाला हे करणे, तर आज मला असं वाटतं का नागरिकांना त्या पैशाकडे भुलावं नाही आणि किंवा कोणा आपल्याला फक्त आपल्याला विकास विकास महत्वाचा आहे. तरी जनतेला माझं आव्हान आहे, किंवा विकासाकडे लक्ष द्यावं. आणि खरोखर आहे म्हणजे कमळाला जर सुधीर भाऊ जर निवडून आले तर अजून यानंतर चंद्रपूर जिल्ह्याचा परतचा म्हणजे पूर्णच याचा विकास होऊ शकते अजून.
नक्कीच, धन्यवाद.
नक्की.
अ, आणखीन काही महिला आपल्यासोबत आहेत, त्यांच्यासोबत गप्पा मारूयात. ताई, काय सांगाल, काय परिस्थिती तुमच्या मतदारसंघाची आणि सुधीर भाऊंच्या अ, विकासाकडे ल- जास्त लक्ष दिलंय की या ठिकाणी प्रतिभा धानोरकर यांनी विकासाकडे जास्त लक्ष?
सुधीर भाऊनी.
काय नेमकी त्यांनी विकास या ठिकाणी केलात, काय सांगू शकता?
हॉस्पिटल, बरेच सेवा आहे केलेल्या त्यांनी आणि त्यांनीच आले पाहिजे निवडून, आमची हेच अपेक्षा आहे.
बर बर काय सांगाल, काय परिस्थिती तुमच्या मतदारसंघामध्ये, कोण निवडून येऊ शकतं आणि कोणते मुद्दे प्रकर्षाने अ, जे आहेत ते प्रभावी ठरतात?
हम्म.
सुधीर भाऊ असे आलेच पाहिजे सुधीर भाऊ, आम्हाला असं वाटते.
बर. का ते आले पाहिजेत असं वाटतंय तुम्हाला?
काही कार्यक्रम कार्यक्रमाचे कार्यकर्ते झाले पाहिजे, आले पाहिजे.
बर. काय महिलांसाठी काही विकास काम त्यांनी हाती घेतलाय का?
आम्हाला काही हो विकास केला पाहिजे महिलांसाठी,
बर
विकास होत आहे आता पूर्ण अजून झाला पाहिजे.
सगळ्यांना झाला पाहिजे अजून हो बा अशी इच्छा आमची बी आहे.
बर तर काय सांगाल आपण की कोणत्या मुद्द्यांवरती सध्या या ठिकाणी प्रचाराची रणधुमाळी आहे ती रंगताना आपल्याला बघायला मिळते आणि कोणत्या गोष्टींवरती जे प्रतिभा धानोरकर आहे त्या पिछाडीवरती पडू शकतात?
प्रतिभाताई धानोरकर पिछाडीवर म्हणजे याच्यासाठी आहे, कारण कसं आहे दोन्ही नेते म्हणजे सारखेच आहे आणि ते नेते म्हणजे कसं आहे का प्रतिभाताई धानोरकरला म्हणजे हे काही योग्य वाटत नाही. ते म्हणतात का सुधीर भाऊ असे बोलले आणि सुधीर भाऊ कधीच कोणाला म्हणजे बहिणीप्रमाणे मानतात, कारण कोणालाच काही बोलत नाही. कारण जे एक गोष्ट झालेली आहे त्याचा एक व्हिडिओ खूप व्हायरल झाला आहे, पण तो त्यांना म्हणजे समजून घेतला नाही. जे इंदिरा गांधीच्या काळातली गोष्ट होती ती गोष्ट त्यांना म्हणजे हे करून सांगितली तर त्याचा उलटा हे प्रतिभा धानोरकरनी केला आहे.
बरं, त्याच्यावरती काही परिणाम होऊ शकतो त्या गोष्टींवर मतदारांवर?
नाही, कारण जर निराकरण जर केलं तर परिणाम म्हणजे होऊ शकत नाही. कारण त्याला जर एकदम म्हणजे खूप हे करत असेल तर म्हणजे जो म्हणजे समजून घेत नसेल तर त्यालाच ह्या गोष्टीचं म्हणजे हे येते, नाही तर बाकीचे काहीच नाही.
बरं, सातत्यानं मतदारसंघामध्ये स्थानिकांकडून एक दारूचा मुद्दा उपस्थित केला जातोय, त्याचा परिणाम या ठिकाणी या लोकसभा निवडणुकांवरती होऊ शकतो आणि नेमकी हा दारूचा मुद्दा आहे तरी का?
ह्या दारूच्या मुद्द्याबद्दल मी बोलू शकत नाही, कारण कसं असते ते वैयक्तिक प्रश्न असते, कोणाचा कोणाचा कोणता बिझनेस असते कोणाचा, पण प्रतिभाताई धानोरकरांना फक्त एक सांगायचं आहे म्हणजे त्यांना एक हे केलं पाहिजे का जिथे जिथे म्हणजे दारूचा जसा आमच्या ऍक्च्युली म्हणजे धडधडीत उदाहरण आहे हे माडेळी नाका, माडेळी नाक्याला जिथे जे त्यांनी म्हणजे बारला म्हणजे कोणाचं असो, मी नाव घेत नाही, आणि त्याला म्हणजे हे केलं तर तिथं म्हणजे तो पॉईंट म्हणजे शाळे म्हणजे बस स्टँड आहे, बस स्टँड आहे तिथं शाळेचे मुलं थांबतात, मुली थांबतात आणि तिथून जर त्या बारमधून एकदम म्हणजे गेटमधून निघतात तर तेव्हा मुलीला ते म्हणजे मुलं काही म्हणजे छेडछाड करत हे करून हा म्हणजे वीक पॉईंट आहे आणि याला म्हणजे अशा याला प्रोत्साहन देणे हे प्रतिभाताईचं चुकतात.
मग याचा परिणाम मतदार मतदारांवरती होऊ शकतो?
हो.
काय वाटतं मग यामुळे कुठेतरी एक पिछाडीवरती त्या जाऊ शकतात आणि सुधीर भाऊंना त्या गोष्टीमुळे कुठेतरी बूस्ट मिळू शकतो?
नाही, सुधीर भाऊला होऊ शकत नाही, कारण मतदारसंघ एवढा म्हणजे सुज्ञ आहे. आता आतापर्यंत जे पाच वर्षाच्या याच्यात कारकीर्द पाहिली तर त्या याला भुलणार नाही.
बरं, पाच वर्षांचा आपण विषय काढला म्हणून विचारावंसं वाटतं की गेल्या पाच वर्षांपासून या ठिकाणावरूनच धानोरकर निवडून आलेले आहेत, त्या या ठिकाणी विद्यमान आमदार देखील आहेत, तर काही विकास कामं त्यांनी केलेले आहेत. बाळू धानोरकर देखील खासदार होते जे की दिवंगत झाले, त्यांनी काही विकास कामं केले
नाही? पाच वर्षात तर विकास कामाची काहीच हे नाही झाली, कारण त्यांचं म्हणणं म्हणजे हे राहते का म्हणजे आम्ही बरोबर म्हणजे निवडून येऊ का लोकांना म्हणजे नाही करून, कारण विकास कामं फक्त एक म्हणजे कसं जसं आता विकास जसं आपले रोजगार हमी म्हणजे मुलं आहे ते त्यांच्याकडे जेव्हा काम मागायला जातात, हे धडधडीत मी स्वतः हे उदाहरण पाहिलेलं आहे, म्हणून मी हे प्रत्यक्ष तिथे सांगू शकतो. कारण माझ्याच याच्यातला एक मुलगा त्यांच्याकडे गेला होता तर त्यांना म्हणे का भाऊ काहीतरी म्हणजे आम्हाला काम द्या, काम द्या, तर त्यांना सरळ म्हटलं का हे वीस हजार रुपये घ्या आणि दारूचा बॉक्स आणा आणि ते दारू विका आणि त्याच्यातून तुम्हाला म्हणजे जो फायदा होते ते तुम्ही हे करा. हे म्हणजे मुलांसाठी हे काही हे खासदार आमदाराचे काही काम नाही, हे योग्य नाही आहे.
म्हणजे कुठेतरी चुकीच्या मार्गाला जावं यासाठी प्रोत्साहन केलं जातं.
चुकीच्या मार्गाने यासाठी, हा चुकीच्या मार्गाने जावं यासाठी प्रोत्साहन आहे.
मला सांगा की काय नेमकी सध्या आता विकासाचे मुद्दे मांडले जात आहेत आणि काय वातावरण आहे, सुधीर भाऊ किती मतांनी येऊ शकतात, काय या ठिकाणच्या जनतेचं म्हणणं आहे?
ऍक्च्युली हे आता सध्या तरी सांगू शकत नाही, जे आता हे आहे तो मतदारसंघ हे होऊ शकेल, म्हणजे याच्यावर काही बोलू शकत नाही.
नक्की, धन्यवाद. या ठिकाणी आणखीन आपल्या सोबत काय आहेत, काय सांगाल ताई, काय परिस्थिती तुमच्या मतदारसंघामध्ये आणि कोणत्या मुद्द्यांवरती तुम्ही मतदान करणार?
आज आजपर्यंत या वरोरा शहरामध्ये आमदार आणि खासदार होते, परंतु हा शहराचा अजूनही विकास झालेला नाही. वाटते का एकतरी रोड चांगला नाही, अ, क- कोणत्या सुविधा नाही आहे, फक्त दारूची बार करा करून ठेवले आणि आमचे नवरे पितात आणि घरी आमच्या सगळे वांदे होतात. हे दारूचेच धंदे झाल्यामुळे आहे ना. तुमचा वि- आ, तुमचा धंदा आहे पण कशामुळे हा हा क- लोकांचे घर उद्ध्वस्त करण्यासाठी, लोकांच्या बायकाची जिंदगानी बर्बाद करण्यासाठीच होत आहे ना. म्हणून आम्हाला चांगला वक्ता पाहिजे, कारण तरी महिलांचं महिलांसमोर आल्या परंतु महिलांच्या घराघरात सुविधा झालेल्या नाही, कारण त्यांचे पती पिऊन येतात आणि त्यांना मारझोड करतात. हे काम चांगले नाही म्हणून आम्हाला सुधीर भाऊ आवडलेला आहे आणि हा निवडून आले तरी खरंच आमच्या महिलांचा आणि आमच्या गावाचा, आमच्या देशाचा विकास झाला पाहिजे असं तरी आम्हाला वाटते.
बरं, काय वाटतं तुम्हाला, काय सुधीर भाऊ विकास करू शकतो?
का विकास करू शकता आता? कारण चंद्रपूर जिल्ह्यामध्ये सुधीर भाऊनेच विकास केलेला आहे.
आतापर्यंत दवाखाने केले त्याने, हॉस्पिटल केले. आमच्या इथे अ, किल्ला शाळा होती, तिथं आता ही लायब्ररी काढली इथं वऱ्यामध्ये. आणि ते जर रस्ते पुन्हा इथं तर आमच्या वऱ्याचे रस्ते, आमच्या अ, खासदार आणि आमदारही आहे, पण आमच्या वऱ्याच्या रस्त्याचा नाल्याचा काहीच म्हणजे सुधारणा झालेली नाही आहे.
बर, मग काय सुधारणा तुम्हाला आता अपेक्षित आहे आणि ही सुधारणा कोण करू शकतं असं वाटतं?
आ- आता आम्हाला सुधीर भाऊच करणार आहे, कारण तर पाच वर्ष आमदार खासदार असून काही सुधारणा झालेली नाही. तर आता मग समोरचा वक्ता, आम्हाला समोरच्या वक्त्याचं काय करतील हे पाहावं लागेल ना. एका एकाच घरामध्ये सगळं निवडणूक जर देईल तर बाकीचे वक्ते का करणार हे समजणार ना का आम्हाला? मग ते
बरं, मग आध- आधी मला सांगा की धानोरकर यांना या ठिकाणावरून का निवडून देत होते जर इतक्या साऱ्या समस्या असताना?
आता पैशावर त्यांची निवडणूक, आता पैशावर ना दारूवरच त्यांची निवडणूक चालू आहे ना.
बर
आता गुंडेशाही केलं, आता पैसे वाटायचे. आता महिलांना असे प्रोत्साहन दिलं आहे का चला तुम्हाला रोजी पाहिजे पाचशे घ्या, तीनशे घ्या आणि आमच्यासोबत फिरा, याच्यासाठी मतं वाढवून राहिलेली आहे.
बर
पण फक्त विकास हम्म मत वडव वळणार तर नाहीच, परंतु आम्हाला एक असं वाटते का मत वडवाव नाही, विकासाकडे मत वळलं पाहिजे, मेन गोष्ट.
मग वाटतं तुम्हाला याच्यावरून मत वळते? नक्कीच, धन्यवाद ताई या ठिकाणी अधिक माहिती दिल्याबद्दल. तर मित्रांनो, एकूणच आपण वरोरामधील जो काही मतदारसंघ आहे हा धानोरकरांचा मतदारसंघ म्हणून ओळखला जातो. या ठिकाणच्या जनतेचे मत जाणून घेतलेले आहेत आणि या ठिकाणच्या सर्व महिलांनी आता धानोरकर यांना जोरदार विरोध दर्शवलेला आहे आणि विशेष म्हणजे याच ठिकाणावरून कुठेतरी आता सुधीर मुनगंटीवार हे आघाडी घेताना आपल्याला बघायला मिळतील. मात्र आ- आगामी काळामध्ये काय होतं हे बघणं तितकंच महत्वाचं ठरणार आहे, कारण मतपेटीतूनच या सर्व गोष्टींचे उत्तर आपल्याला मिळणार आहे. तोपर्यंत बघत राहा N R T news Marathi. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.